कुठे गेले बाई हे गुरांचं आवरलंय, कुठे गेलेत काय माहिती बाई. हा इकडं पण दिसा नाही इथं, कुठं जाऊन बसलेत काय माहिती. हा वैशी आली, किती वेळ झालं ह्यांना म्हणलं होतं मी. हम्म काय ते खालच्या आळीला गेलेत का काय काय माहिती. हा तर बाई कुठं शोधू बाई ह्यांना मी? माणूस आहे ना एका जागेवर थांबतच नाही. हा, इकडंच असते न बघते मी जाऊन.
हा बैलाच्या धुऱ्या बसायचं पाहिजे अजून जो आणलाय. हा ते आवताचं पडले जोड कळले तसंच कालच्या धरून धुऱ्या आणून पडलेले आहेत. हा भावशाला लय वेळेस सांगितलं, पण हानीचा गावात गेला का बोंबलत होतो इकडे तिकडे काही कामान धामाचा.
आप्पा काय करू राहिले का? आप्पा काय करू राहिले गाडीला?
अरे काय करू राहिले गाडीला? हे बैल झुपायचे, धुऱ्या टाकायच्या, हे बसून घेतलंय.
बैल झुपायची याला जू आहे का?
अरे मग जो आणला नाही पलीकडे जू आहे तिथं,
मग उचलून आणायचं ना इकडं, घरून आले इकडं.
म्हणजे मी जो आणायचं का?
मग येता येता घेऊन यायचं. मी वावरात गेलतो.
अरे तू वावरात गेलता, मग आता मला काम कसं वय का भाऊजी?
मग वय तर मग म्हातारे माणसं काम नाही करीत का?
काय?
अहो शेण उचली ते जनावरायचं, टोपलं उचली ते,
अरे भरून देते, उचलीत नाही, उचलायला मला उठल्यावर बसता येत नाही.
सगळं करता येतं तुम्हाला. दाटून घरचे नाटकं करते तुम्ही, घरचं काम मला
तू लईच लईच उलटा बोलायला लागला तू. सतत सतत का बा मला काम सांगतो, का मला काय काम सांगतो रे तू? हा आणि नाही करत टाका इकून मला काय त्याचं सटकून नाही पडलं मा त्याच्यावर.
मला काय गरज पडली? मी बी नाही करणार काम. मग मला सटकून पडलं काय? मग मी बी नाही करणार.
हा नको जाय जाय, तो नाही सटकून पडलं तो केलंच पाहिजे असं काय हे नाही पडलं.
बाई कुठं शोधू बाई ह्या माणसाला? गाय इथं बांधल्यात, वासरे इथं बांधलेत, हा जनावर इथं बांधलेत, कुठं शोधू? पाराव पण जाऊन आले मी, हा मंदिरात पण बघितलं, ते हिच्या घरी पण जाऊन बघून आले, कुठं दिसा नाही बाई. आता जाऊ तरी कुठं बाई, चिक्कल आहे बाई इथं, अवघड आहे बाई. कुठं कुठं शोधावं बाई या माणसाला, त्यांनी ना वैतागून सोडलंय माझा जीव.
ह्यायचं सगळं नाखवतं ते बघ का कामाला येतात. ह्यायची बामटी.
काय करता हो तुम्ही इथं?
काय झालं काय रे?
अहो मी तुम्हाला पाराव पण शोधून आले, मंदिरात पण शोधून आले, तुम्ही कुठंच नाही. सारे वावर पालतं घातलंय मी.
अरे तो वावर पालतं घातलं, पण इथं आहे ना 3 दिवस झालं जू आणून पडलं, ते नवं जू टाकायचं पडलं, या गाडीला फळ्या टाकायचं पडल्या. आणि तो भावशाला बोलायला गेलो, तो भावशा बाहेर उलटून पडायला बोलायला लागला.
त्याला नका ना काय बोलत जाऊ.
बर तुला बोल मग असा डोक्यावर घेतलाय तो काय कामा धामाचा.
माझं लेकरू कधीच वाईट वळणाला नाहीये, तुम्ही नका सांगू. तुम्हाला बोलायची भीतीच वाटते मला.
अरे वाईट वळला तर ते नाही, मी तुला तुला बी त्याला बी असं एका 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 झपक्यातच एका एकर पाहिजे तुम्हाला. हा हा अरे तुला मारा मग ही कोणची पद्धत?
मारता का मला? मारा.
तो डोक्यावर घेतलं ते पोरगं माहिती आहे का?
काय डोक्यावर घेतलं, काय केलं त्यांनी?
मग तर काय केलं त्यानं म्हणती म्हणे.
हा काय पण तुमचं आहे.
हा, तुमच्या लाडाबाई आहे का सारा परमाचा पचका झालेला आहे माहिती का?
काय लाड केला मी?
हा नको, एकूण एक पोरग, एकूण एक पोरग गीट खेळतोय आता बाहेर धावून आला होता माहिती का तुला?
काय नका सांगू तुम्ही, त्याला नुसतं नसानेवानी करीतात, सारखं तुसाड्यावानी करतात, मला तसं त्या भावशाला तसं. काय हो तुमचं काय म्हणणं आहे? आम्ही राहू का नको या घरात?
नाही मला काय मर्डर नाही ते घे, तू म्हणते का राहू नको घरामध्ये, मी कोणासाठी करतो? तुमच्याच बरोबरसाठी करतो ना.
प्रत्येक वेळेस तेच, प्रत्येक वेळेस तेच, साऱ्या दुनियात फिरून आले मी, कुठं शोधायचं तुम्हाला सारखं? हा बरं जाऊ द्या, ते जाऊ द्या.
हा
ते लेकरू आलंय वैशू स्टँडवर आलीये, तिला आणायला जा आधी.
कोण? अरे मग ते त्याला सांगायचं ना भावशाला, आता मी मला सांगायचे का?
तुम्हाला सांगते, भावशाला काम असते.
बरं भाऊ, मला आता इतका शीन आला ना तुमच्यावाला, काही काम कुठं त्यान राहिली का?
स्टँडवर आली, जाताय का?
हा जातो. कौशिक आली?
का मी जाऊ?
नको नको, तू काय जाती मग मी काय आला इथं? कौशिक आली ती.
लय वेळ झालं येऊन थांबली मी, किती सारं पालतं घातलं ना तुम्हाला शोधायला.
बस जाऊ दे आता, कचकच करू नको. लेकरू घरी आलंय ना, त्या काही घरात तानातानी करू नका. तो भावशा गेलाय तानतानी करून, आणि आपल्या घरातलं भांडण घरात राहू द्यायचं.
घरात मी एक सांगते, घरात काहीच नाही, तेल सुद्धा नाही माझ्या डोक्याला लावायला, ते सगळं किराणा ते भरा आधी, ते आली आहे, मी कसं मी
पाहुणे रावळे लागता काही नको करू. नाही नाही, आता मोजके पाहुणे आल्यावर ते आम्हाला तेल आणि किराणा सांगायचा का? आता आजची दिवस धाकाधाक करून घे, ती उद्या कुठे गेले का मग माझं पिशवी दे, मी किराणा घेऊन येतो. किराणाचं बिल करून ठेवलंय तिथं, मी घेऊन येतो, नको ते टेन्शन करते.
जा, निघा बरं तुम्ही, नका डोकं खाऊ.
हा आणि त्याची ती जास्त काही बोलू नको म्हणून नको, घरातलं वातावरण फ्रेश तो पाहुणे रावले आल्यावर.
आता काय फ्रेश तुमचं तोंड राहतंय का नाही? हा
माझ्या तुम्हाला तोडलं आहे का? थांबा, ते पाहुणे येऊन जाऊ दे, मग तुमचा काटाच करतो मी. ह्या आईचंच का भामटे यांची.
नुसतं भांडत हा माणूस, याला सांगाव का नाही काही? हा त्या पोराच्या मागं नुसतं लागत आहे, माझ्याही मागं नुसतं लागत आहे. हा हे माणूसच असा आहे नाहीतरी.
काय बाई तायडीला सांगून काही उपयोग नाही. कव्हापासून मी स्टँडवर बसले, अक्षरशः स्टँडवरून इकडे निघले रानातून, अजून मला घ्यायला सुद्धा कोणी नाही आलं. आ दाजीला पाठवायचं, स्वतः नाही यायचं, नाही तुझ्या भाऊशाला तरी पाठवायचं होतं. वैतागलाय माझा जीव पूर्ण चालून चालून.
रस्ते पावसानं सारे खराब झालेत आणि काय एक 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 सीन आलाय काय कामाला. अरे बापरे बापरे, पै पै आली का काय काय नाही बिचारी. आता तर का बिगड्या बिगडीचं स्थान आहे काही कामान दामाचा. जाऊ दे बरोबर भाऊ, बायकोला सांगायचंच नाही ती पै पै निघली होती म्हणून, नाही ती आहे ना आणखी माझ्या तोंड करीन. चल जाऊ दे बरोबर, जातो आणतो तिला घेऊन येतो मी आता. अय वशे
काय नका बोलू माझ्या संग वैशी मिशे.
काय झालं रे?
काय बोलत तुम्ही सांगा? कवाची मी स्टँडवर बसले दाजी, तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे ना तर.
अरे वाटायचं काय आला, गाडी नव्हती तिथं, गाडी बाहेर गेली होती.
तुम्हाला एवढं कळायला पाहिजे ना, आपली एवढे हाय फाय मिळवणी आहे, आपण कसं राहिलं पाहिजे नव्हतं.
अरे मग एवढं ती का म्हणून?
मग माझ्या पाय दुखायला लागले ना.
अरे मग तुला कोण सांगितलं होतं पै पै यायचं, थोडं थांबायचं ना तिथं, बसायचं ना त्या स्टँडवर.
कवर बसायचं तास झाला ना बसलेली मी.
कवर म्हणजे बसायचं म्हणजे आ लहान लेकासाठी कवर वागती आता, कवर हे करती. हा अरे माझ्यासाठी लहान आहे, पण आता शरीर काय झालं तुझ्या?
मग आता तुमच्यासाठी मी लहान नाही होय.
मग आता शरीरावर असतं का कुठं?
हा, मग सरका बाव का मुळू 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 रडत लाडक्यावर लाडका बांधा किती झालं केलं तिनं वाकडं तोंड लगेच.
चालले मी, जाऊ द्या.
कुठं चालली म्हणजे हा, मागे चालली म्हणजे ती ती आंबाबाई उजूक मा डोकं खाईन मग काही कामान धामाची.
घरी चालले. मग तुम्ही अजून घरात नाही दारात नाही तेवढंच बडबड करायला लागले.
अरे बरोबर नाही म्हणलं, ही सगळीकडे दोन शब्द बोला तिथं का भाव का रडकतो का भाव रडकतो तिथे होतं.
लोकांचे मेवणे किती भारी गप्पा मारतात मेवण्यांसंग, आणि माझा मेवना भांडतच राहतोय नुसता.
हा हा बरं घेतो तो डोक्यावर चाल चाल मिरी मग आली आंबाबाई म्हणून करतो.
डोक्यावर बसवता?
हा बस आता डोक्यावर होय लांब चाल पाहिन कोणी तर म्हणते काय भानगडी एक तर या असंही.
काय भानगड लगेच?
मग अरे भाई गाव लोकांना भरोसाच नाही.
तुम्हाला इथून चालवता गाडी?
काय मला चालवत येते पण मी या आजगर घेऊन नाही चालवणार मी. तू आपली तू चालव गाडी.
काय अहो दाजी, एखादी म्हणत्यात तू बस माग मी चालवतो गाडी, कुशाला म्हणताय.
मी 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 पडन आणि तू पडन घ्यायची मा टांगणं मोडून टाकशील. तू चालव मला मला नाही घेत.
बाजूला.
हा, मी मागे दिसन का?
थांबा तुम्ही, वळून घेऊ द्या मला.
कुठून ते आणून चालली वळायला आता?
आता स्टँडवर काय जाऊ, इथंच वळीते ना सारखा.
अरे मला नाही, मला सोडशील तुम्हाला येऊ दे.
नाही सोडित मला, थांबा.
तुला येते का गाडी?
या तुमच्या इकडे रस्ते तरी आहे का चवची?
काय हा तू सिटीतली आहे ना?
हा.
त्याच्यामुळे हा.
बसा दाजी. दाजी बसा
अरे थांब ए, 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 थांब ना.
बसले नाही होय.
अरे काय बस तुम्हाला बसू तर तू चालली लगेच.
चौका मी म्हणलं ना दाजी बसा म्हणून वळडू वळडू.
अरे काय बसा बसा म्हणले होते. अरे एक एक टाकडे करू तू इकडं.
जिकून बसता येईन, बसा दाजी लवकर.
अरे थांबा. ए पायडं होतं भाऊ काय एक तो तर शिना आणला तर शिकार काय. अरे ही काय बुरगी आहे भाऊ मोखरच. आणि दमान घे पुढं ये रस्ता खरा आहे पुढं.
हा बसले का?
हा बसलो.
आता नक्की बसले ना?
हा ए अरे वर तांगडे मारती काय म्हणा. मी पै पै येतो भाऊ, तू जाय, मी पै पै येतो.
काय दाजी?
काय दाजी? काय?
इथं बसा मग वर.
का मी लहान बाळ आहे पुढे बसायला?
बरं बसा ना आता.
दमान घेशी का?
हा.
नक्की पाय बरं का.
हा.
अरे देवा पण हा चल बाई गीता म्हणा तुम्ही.
बसले का? धरा मला.
हा, तुला नाही धरणार मी, बाई गाडी धरली जाम.
धरली?
हा धरली. अरे बाप, अरे वजत आहे बाई वजत.
बाई सारे काम राहिले तसे. हा भाऊशा कुठे गेला? ए भाऊशा, भाऊशा, अरे शेण तरी उचलणार आहे हे पण अजून कस काय येणार काय माहिती, किती वेळ झालो. भाई दूध ठेवलेलं आहे अजून. ही गॅस चालू आहे माझा.
राम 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 राम. अरे बाप. राम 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 राम. अरे बाप.
दाजी आलो आपण.
हा कुठं?
घरी.
घरी आलो का स्वर्गातून आलो का त्या इकडे आलो?
अहो स्टँड वरून आपण घरी आलो. तुम्ही तरी स्टँड वर कुठून यायला आलते? स्टँड वर नव्हते आले अर्ध्या वाटात.
अरे बाई तू गाडी चालते काही रेल्वे चालली ती काही कामान धामाची.
रेल्वे नाही म्हणत त्याला, विमान म्हणतात.
विमान म्हणते का? अरे बाप इकडं.
मी आले तायडे कुठं गेली पण नेमकी?
तायडी सापडा आवशे, ए आवशे, अरे बाई तांबरून पाणी आण.
काय
अरे बाप, अरे बापरे बाई, अरे तू का गाडी चालते का काय, का घोडी चालते अशी इतकी भयान?
पाणी आणू?
एवढे कोण घामायले
हा अरे बाप,
हे घ्या पाणी. काय झालं एवढं?
महादेवाला तांबे आणला काय?
मग महादेवाला तांबे आणलाय बाई, ते ह्याच्यातच पाणी पितेत.
बरं झालं जिथं आलो, जिथं आलो नाही तर आता तो कार्यक्रम झालेला होता.
जित आलो म्हणजे? हा काय झालं तुम्हाला?
अरे बाप, अरे बाप, तुझ्या बहीण अशी गाडी आणली, कमी जास्त काय स्वर्गातच होतं, मला काहीच कळलं नाही. इतके स्पीडनं गाडी आणली, असं कुठं असं गाडी कोण चालवणं?
हा, माझं लेकरू आलं.
हा अरे
तायडे
काय बाय,
तो लेकरू आणि मला तिकडं टाकला असं मोडून तुडून आता दवाखान्यात असतो मी, मला भेटायला आले असते तुम्ही सारे जण.
म्हणजे मला काय कळेनाच काय झालं?
अरे इतके स्पीडनं गाडी आणली तिना.
ते माझ्या गाडीवर बसली होती, माझ्या गाडीवर
तू चालवीत होती का? आणि होय ग, तू काय केलं हे? अगं केवढी झाली तू?
पाय ना, पाय ना तू.
तुझ्या नाही का मी रानात काम करते का मी घरात?
अरे ते 24 तास भोपळं खाती,
मी घरात बसून बसते. आणि तायडे ते जाऊन दे, सगळे गेले खड्ड्यात. मला पाय पाय यायला लावलं स्टँडावरून.
पाय पाय आली?
हा, स्टँड वरून पाय पाय आले ते उसापोतर.
कुठून आली? आणि मी उसापतोर मी पाठवलं होतं ना तुझ्या दाजीला.
आणि मला जर बिबट्याने खाल्लं असतं मग?
अयो काल शेजारच्याच कुत्र खाल्लं बिबट्यानी.
त्याचं पोट भरून उरलं असतं, 2-3 बिबटे जोगले असते.
अयो
नको एवढू आईची लाडकी ते सगळा.
हो काही पण नका बोलू माझ्या बहिणीला. गप रडू नको गप.
हा काही नको बोलू, कवर लाडकं कोण राहत आता ते. हा
अहो ती बारीक झाली बघा ना, वांगाळ झाली ती.
ही वंगल झाली का?
मग
मग
I I I I I I I, अरे हिला काम करायला हवा दना दना, आपल्या इथं ठेवले शेण बिन घालायला महिना 5 दिवस ठुई आपली झाली आता तर.
का
म्हणजे पाहुण्या माणसाला तुम्ही कामाला, मला तर केलं तर केलं, इथं मोल करीन, आता माझ्या बहिणीला करा.
अरे मोलकरीण केलं का मालकरीण झाली का? मोलकरीण झाली, तू मालकीन झाली या
कुठे
हा नका सांगू.
घराची.
कुठे दिसते ती मालकीन?
मग
मालकीन झाली ते साडी ते अवतारण माझ्याकडे बघा,
हाय का काय अवतार बघा.
हा वाढशील मला, तू तर हत्तीच उठत होता तसा.
हवेनेच हादरत यात.
हा तू तर जशी काय गाडी जवळून रेल्वे चालली.
मावशी आली काय?
आले ना दाद्या, तू कुठं आता इतके आडून?
का शिक? मी गावात गेलतो.
तुला कळत नाही का?
काय?
ह्या म्हाताऱ्याला पाठवतो, तू यायचं ना.
अरे मी म्हातारा आहे, मला म्हातारा मित्र काय म्हणते रे, काय भांडण तू
अहो आमच्या आबा,
ए दाजी,
वादा करते काही काम ना माझा.
अहो तोंडात आला असं.
दाजीला दाजीला तोंडात आला चुकून.
भाऊशा कुठे गेला होता तू?
मी गावात गेलतो.
अरे किती आवाज दिले तुला मी. हा गॅस सगळं, गॅसवर दूध होतं सगळं उत गेलं.
कशाला?
इथं कुणी काम करायचे? गुरांचं रानातलं कुणी मी करायचे का?
मग आप्पा कुठे गेलते?
ऐ कल्ला कमी करा, रोजचाच तुमचा रोजचा सण आहे.
ते हिला आणायला गेलते.
पाहुणे आली चहा पाणी घे पा, रोजची मत द्या सोडून तुमचं काही काम धामाचं
हा
आप्पा तुम्ही यायला आणायला गेलते, मग पहिले हे झाडून झुडून घेऊन जायचं ना.
रोज. हा
हा
पुढं अरे ही लई वेळ चाल तरी ती पै पै निघली होती, तू निम्या लक्षात आणली.
मला तर नुसतं कामच सांगितलंय घरात, नुसतं कामच करायला लागितलं त्याला.
काय नानी
इवळ इवळ मान पाहून डावले आले, तुला मोगा सांगितलं होतं ना म्या.
तुम्ही आता काही म्हणू नका. एक तर ना मावशी येईल, काहीतरी चहा पाणी करा.
हा
नाही खायला आणा काहीतरी.
हा, भूक लागली असेल, पायी पायी आले असेल ते.
हा तिला
भूक लागली असेल लेकराला.
तिला आहे ना मुरमुऱ्यांना ते बेफारचा पुढं आणि एक
काय आला?
मग खाऊ खाल्ले काय होईल?
खायला तुला.
अहो
अहो एखादी म्हणतात मेवणी आली मटण चटण करीतो आणि मी अपूरचं पुढे आणतो.
अरे खाऊन झाली ना म्हशी सारखी मटन चटन खाऊन रोज जरा काहीतरी चटणी मिरची खाजाय ना. हा?
बघ कशी कशी
अहो तुमच्या जिभेला काय हाडबीड आहे का नाही? लेकरू आत्ताच आलंय. हा आणा की मटण.
अरे मग अजून आली नाही का, चहा पिली नाही ते तेच म्हणजे मटन आण चटन आण.
बसा तुम्ही इथं.
मला बोलायचंच नाही त्यांच्या संग.
चल तू चल.
चला आपलं.
हा लय लाडाचा दिवा पाहिलं का?
हो, आता मावशी तुम्हाला बोलायला लागली.
आता काय करतो भाऊ, नाही इलाज आता काय ती काय म्हणे ना ते बोललं त्याचं बोलण्यात मजा नाही.
हा, तुम्ही ना येडेपणा केला. तुम्ही काय करायला पाहिजे होतं, गाडी जवळ जवळ न्यायची.
आणि धारखांनी तिथं लुटून अरे ते पाहिले पाहिले मीच घामावर इथं तिने इथं असं आणलं मला का मी जसं काय स्वर्गातून खाली आलो काय तेच का ना मला टपाटपा घाम गळायला लागला.
हा हा,
हे पण त्रास उगावायचा असं.
म्हणजे अरे बापरे. आणि मग इथं काम करायलाच रोग येतो का मग इथं?
हा काय आता म्हणजे मी तुम्हाला काम करून मार एक दिवस भावशा म्हणजे मग तो हे होईल.
हा, काय आणि मग इकडं पळायला बोकाळायला बरं आहे.
बरं जाऊ दे, ती आता आली ना तू एक काम कर, गावात जाय आणि पैसे तुला हा एक चिकन आण तिला, जाऊ दे आल म्हणले एक किती आणतो तिच्या शरीर पाहून आणतो का, हात पाव आणतो का, हात पाव मग हा तिच्या पूजा करायची धर 1 किलो आण
किती का आणायचं? नाही हो, छटाक 1 किलो मध्ये काय होणार आहे?
मग
अजून द्या, तांदूळ आणावं लागल.
बरं बरं कर तांदूळ आणतो का आणि बिर्याणी करतो काही आणि कर, काय अडचण नाही काय.
हा, बिर्याणी करू काही. जाऊ का मग?
हा जाय
पिशी द्या ना.
पिशी धर, पिशी तिथंच घे एक आणि आता लवकर ये, गावात बोंबलं नको हिंडू सनकनी.
नाही नाही, हा,
हा जा ये लवकर.
येऊ का मग?
हा ये लवकर. साधू आली लाडाची मेहुणी आहे म्हणली पण मला चार लाग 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 रडायला. जाऊ दे, तिचं म्हणणं चिकन ना एक किलो चिकन बिर्याणी बिर्याणी करायला येतो. जाऊ दे आता घरात माझ्या काय करतात काय नाही बहिणी बहिणी.